मूळव्याधीची उष्णता काढणारा जबरदस्त घरगुती उपाय. नमस्कार, मी डॉक्टर दीपक चौधरी. आजचा व्हिडिओ स्पेशल मूळव्याधीवरती. असं आढळतं आपल्याला की ज्या लोकांच्या बॉडीमध्ये, शरीरामध्ये जास्त हीट असेल किंवा गरमी असेल तर अशा पेशंटला मूळव्याध होण्याचे चान्सेस जास्त असतात. कारण बरेच पेशंट जास्त ऑइली खातात, स्पायसी खातात, गरम मसाले खातात आणि गरम मसाले खाल्ल्यामुळे बॉडीमध्ये हीट वाढल्यामुळे हा जो मूळव्याधीचा जो त्रास आहे तो होण्याचे चान्सेस वाढतात. बरेच पेशंट जास्त तिखट मसालेदार खातात, गरम खातात, नॉनव्हेज खातात. नॉनव्हेज म्हणजे चिकन, मटन, अंडी. अंडीही खूप गरम असतात आणि सतत अंडे खाल्ल्यामुळे सुद्धा हा जो त्रास आहे हा आपल्याला अनुभवायला मिळतो. काही काही पेशंट जिम करतात किंवा बॉडी बिल्डिंग करतात, त्याच्यामध्ये ते हेवी वजन उचलतात आणि हेवी वजन उचलल्यामुळे सुद्धा की डायरेक्ट प्रेशर आपल्या गुदमार्गामध्ये असणाऱ्या नसा त्याच्यावरती पडतं आणि त्या नसा फुगून मूळव्याध होण्याचे चान्सेस असतात. तर सर्वात महत्त्वाची गोष्ट, जे लोक जास्त नॉनव्हेज खातात, चिकन, अंडी, मटन, बॉडीमध्ये हीट वाढणाऱ्या वस्तू खातात, अशा लोकांना मूळव्याध होण्याचे चान्सेस जास्त असतात. तसेच जे लोक जास्त ड्रिंक करतात, दारू पितात, तर अशा पेशंटमध्ये सुद्धा जास्त हीट वाढून मोशननंतर आग, जळजळ होणं किंवा मोशननंतर ब्लिडिंग होणं हे सुद्धा लक्षणं आपल्याला बघायला मिळतात. त्याचप्रमाणे जे पेशंट जास्त जागरण करतात, म्हणजे ज्यांच्या नाईट शिफ्ट्स असतात किंवा काही काही पेशंट सिक्युरिटी गार्ड किंवा मल्टीनॅशनल कंपनीमध्ये काम करतात, म्हणजे जे लोक US, UK base कंपनीमध्ये काम करतात, तर त्यांना जवळपास रात्रभर जागावं लागतं. कारण का की आपल्याकडे जेव्हा दिवस असतो तेव्हा त्यांच्याकडे रात्र असते अमेरिकेमध्ये. त्यामुळे सतत जागरण केल्याने सुद्धा बॉडीमध्ये हीट वाढून, गरमी वाढून हा मूळव्याधीचा त्रास वाढतो. पित्त वाढतं, कारण ज्या पेशंटमध्ये हीट वाढते तर अशा लोकांना पित्त वाढतं आणि पित्त वाढल्यामुळे मोशननंतर आग होणं, जळजळ होणं, ब्लिडिंग होणं, रक्तप्रवाह जाणं, रक्त ब्लिडिंग होणं हे सुद्धा लक्षणं आपल्याला मूळव्याधामध्ये आढळतं. तर आपण आजचा व्हिडिओ स्पेशली मूळव्याधीची उष्णता काढणारा जबरदस्त घरगुती उपाय, तर प्रामुख्याने आपण घरगुती उपाय वरती आजचा व्हिडिओ आहे आपला. तर असं आढळतं आपल्याला की ज्या पेशंट लोकांना की बॉडीमध्ये गरमी आहे, हीट आहे, तर अशा पेशंटनी पहिलं याचं घरगुती उपाय आहे ते म्हणजे नारळ पाणी, म्हणजे कोकोनट वॉटर. कारण कोकोनट वॉटर हे जे आहे हे थंड आहे, याच्यामध्ये जीवनसत्व असतात, त्याच्यामध्ये बॉडीतली जी हीट असते, उष्णता असते, ते कमी होण्यामध्ये मदत होते. मी नेहमी बोलतो की ज्या लोकांना बॉडीमध्ये गरमी आहे, ज्या पेशंटच्या बॉडीमध्ये गरमी आहे, अशा पेशंटनी खोबरेल तेलाने आपल्या तळपायांना मालिश करायची आहे, म्हणजे मसाज करायची आहे. आणि त्याच्यानंतर 2 नंबर आहे ताक, त्यालाच आपण बटर मिल्क बोलतो. त्यानंतर आहे ताक. आपल्याला असं आढळतं की ज्या लोकांच्या बॉडीमध्ये हीट आहे, उष्णता आहे, तर उष्णता कमी करणारा ताक म्हणजे बटर मिल्क.
असं आढळतं आपल्याला की ज्या लोकांना मूळव्याध भगंदर आहे अशा पेशंटला पोटाचे आजार असतात, तर ताक म्हणजे बटर मिल्क हे उष्णतासुद्धा कमी करतं, त्याचप्रमाणे पाचन वाढवतं. कारण ऑलरेडी ज्या लोकांना पाइल्स आणि फिशर असतं अशा पेशंटमध्ये पाचनशक्ती ही कमी झालेली असते, पाचनशक्ती ही खूप वीक झालेली असते. तर ताक हे पाचनसुद्धा वाढवतं, गॅस कमी करतं आणि बॉडीमधलं गरमी कमी करतात. त्याचप्रमाणे तिसरं आहे गाईचं दूध आणि गाईचं तूप. ज्या लोकांना मोशननंतर आग होणं, जलजल होणं किंवा ब्लिडिंग होतं, तर अशा पेशंट लोकांना जर कब्ज असेल म्हणजे सक्त मल असेल, मोशनला कडक होत असेल, तर अशा पेशंटनी रात्री 4 चमचा गाईचं तूप घ्यायचं आहे 1 ग्लास गरम दुधामध्ये, ते 15 ते 20 दिवस घ्यायचं आहे. याच्यामुळे काय होतं की दुसऱ्या दिवशी येणारी जी मलप्रवृत्ती आहे ती नरम येते. त्याचनंतर रक्तचंदनचा लेप लावायचा आहे, कारण रक्तचंदन हे थंड असतं, शीत असतं. ज्या पेशंटला बॉडीमध्ये गरमी आहे अशा पेशंटनी शरीरावरती रक्तचंदनचा लेप लावू शकतात किंवा त्याचप्रमाणे रक्तचंदन पाण्यामध्ये उगाळून ते पाण्यामधून सकाळ संध्याकाळ घ्यायचं आहे जेवणानंतर. तर हे सुद्धा आपल्याला एक 10 ते 15 दिवस करायचं आहे, जोपर्यंत आपल्या बॉडीतली हीट म्हणजे उष्णता कमी होणार नाही. त्याच्यानंतर आहे लिंबू सरबत. तर ज्या पेशंट लोकांना बॉडीमध्ये गरमी आहे, हीट आहे, गरमी कमी होण्यासाठी सुद्धा तुम्ही लिंबू सरबत घेऊ शकतात. त्याचनंतर आहे, त्याचप्रमाणे आहे सब्जा. सब्जा हे सीड्स कुठेही तुम्हाला दुकानावरती, शॉपवरती भेटून जाणार. सब्जाच्या सीड एक चम्मच सीड सकाळी 1 ग्लास पाण्यामध्ये तुम्हाला भिजू घालायचे आहे आणि संध्याकाळी हे जे पाणी आहे हे सब्जाच्या सीड्ससहित तुम्हाला प्यायचं आहे. तर हे सुद्धा तुम्ही एक 10 दिवस ते 12 दिवस केल्याने सुद्धा बॉडीमधलं हीट जे आहे ते पूर्ण तुमची कमी होणार. त्याच्यानंतर आहे तुळशीचे बी. तुळशीचे बी हे सुद्धा तुम्ही पाण्यामध्ये भिजवून 2 तासानंतर ते पाणी प्यायचं आहे आणि त्यासोबत तुळशीच्या बियासुद्धा तुम्हाला घ्यायच्या आहेत. याने ते बॉडीमधले हीट जे आहे, उष्णता ते पूर्णपणे कमी होते आणि तसेच त्याचप्रमाणे मोशननंतर उष्णतेमुळे होणारी आग, जळजळ ही त्वरित कमी होते. त्याच्यानंतर आहे गुलकंद. गुलकंद हे पित्तशामक आहे, पित्त कमी करतं. असं आपल्याला आढळतं की ज्या लोकांना मोशननंतर आग होते, जळजळ होते, अशा पेशंटला पित्त वाढलेलं असतं आणि पित्तामुळे त्रास होऊ लागतो. तर पित्त कमी करायला तुम्ही गुलकंद हे शीत आहे, गुलकंद तुम्ही जेवणानंतर 1 चम्मच दुपारी खाऊ शकतात आणि संध्याकाळी तुम्ही 1 चम्मच खाऊ शकता. त्याच्यामुळे हीट जे आहे ते कमी होतं. त्याच्यानंतर आहे फ्रूट्स म्हणजे फळं खाणं, त्याचप्रमाणे फळभाज्या खाणं हे सुद्धा बॉडीमधलं हीट कमी करण्यासाठी सर्वात उत्कृष्ट आहे. तर आहे आमसूलपासून बनवलेली कढी. आमसूल हे पित्तशामक आहे म्हणजे शीतवीर्य आहे. आमसूल पाण्यामध्ये भिजवून तुम्ही 2 तासानंतर ते पाणी आणि आमसूल तुम्ही पिऊ शकतात, जेणेकरून तुमच्या बॉडीमधले हीट आणि उष्णता कमी होणार. त्याच्यानंतर आहे सोलकढी. तर सोलकढी सुद्धा तुम्ही जेवणानंतर घेऊ शकता, त्याच्यामुळे पित्त कमी होतं, आग जलजल कमी होते. त्याच्यानंतर आहे कोकम सरबत, म्हणजेच कोकम पासून बनवलेलं सरबत हे सुद्धा शीत आहे म्हणजे थंड आहे की बॉडीमधलं हीट कमी करतं. त्याच्यानंतर आहे नाचणी. नाचणीचं सेवन सुद्धा करायचं आहे पेशंटने की ज्या लोकांना असं वाटतं की आपल्या बॉडीमध्ये हीट आहे, उष्णता आहे आणि उष्णता वाढल्यामुळे आपल्याला मोशनंतर ब्लिडिंग होत आहे किंवा बॉडीमध्ये मूळव्याधीचा त्रास आपल्याला होत आहे, तर अशा पेशंटने नाचणीचं सेवन जास्त करायचं आहे, नाचणीच्या भाकरी खायचं आहे. त्याच्यानंतर आहे पाण्यात वाळा किंवा साडीच्या लाह्या टाकून ते पाणी प्यावे. म्हणजे वाळा मिळतो किंवा साडीच्या लाह्या असतात, त्या पाण्यामध्ये भिजवून ते पाणी सकाळ संध्याकाळ पिल्याने सुद्धा बॉडीमधला हीट वाढते. तर आजच्या व्हिडिओमध्ये आपण बघितलं की ज्या लोकांना बॉडीमध्ये हीट आहे, उष्णता आहे, अशा पेशंटला जर मूळव्याधीचा त्रास होत असेल तर मूळव्याधीचा उष्णता काढणारा जबरदस्त घरगुती उपाय. तर हे जे मी खूप काही तुम्हाला अलग अलग घरगुती उपाय सांगितले आहे, तुम्ही यातले तुम्हाला जे सुटेबल असतील, जे सोयीस्कर असतील, जे तुमच्या घरामध्ये अवेलेबल असतील ते तुम्ही याचा एक किंवा दोन तुम्ही याचा उपयोग करू शकता. आणि सर्वात शेवटी मी पुन्हा एकदा सांगू शकतो, जर तुम्हाला काही मूळव्याधीचा त्रास असेल किंवा मोशनंतर आग, जलजल, ब्लिडिंग होत असेल किंवा सारखं सारखं ऑपरेशन करून सुद्धा जर तुम्हाला काहीच आराम पडत नसेल तर तुम्ही मला कॉन्टॅक्ट करू शकता. माझा नंबर आहे 9820703498. माझं जे क्लिनिक आहे ते दादर शिवाजी पार्कमध्ये आहे. त्याचप्रमाणे आमचं पूर्ण भारतभर जवळपास 70पेक्षा जास्त ब्रँचेस अवेलेबल आहे पाइल्स लेझरच्या. तुम्हाला काही त्रास असेल तर तुम्ही मला कॉन्टॅक्ट करू शकता 9820703498. त्याचप्रमाणे जर तुम्हाला मूळव्याधीवरती जर लेझर ट्रीटमेंट करायची असेल तर माझ्या प्रत्येक ब्रँचमध्ये हे जे लेझर ट्रीटमेंट अवेलेबल आहे. तुमचं जर मेडिक्लेम असेल तर कॅशलेसची सुविधासुद्धा अवेलेबल आहे. त्याचप्रमाणे झिरो कॉस्ट EMI सिस्टीमसुद्धा मी प्रत्येक ब्रँचमध्ये अवेलेबल केली आहे. तर ठीक आहे, भेटूया पुढील व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.